मित्रांनो, चला तर आज आपण अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदासाठीची जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे लातूर जिल्ह्यासंदर्भातली, तर त्याचा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. एकात्मिक बालविकास सेवा प्रकल्पांतर्गत ही लातूर जिल्ह्याची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस या पदासाठीची भरती प्रक्रिया असणार आहे. याच्यामध्ये पदसंख्या जी आहेत अंगणवाडी सेविकाचे दोन आणि अंगणवाडी मदतनीसचे सत्तावीस पदे जे आहेत ती भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याच्यामध्ये मग तुम्हाला विभाग देण्यात आले गावाचा आणि त्यानंतर अंगणवाडीचं केंद्र आणि भरावयाची प पदे जे आहेत त्याच्यानुसार संपूर्ण जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. लातूर जिल्ह्याची ही अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीससाठीची ही जाहिरात असणार आहे. याच्यासाठी अर्ज करण्यासाठीची जी पात्रता आहे तर ती असणार आहे बारावी पास. याच्यासाठी महिलाच अर्ज करू शकतात. किमान शैक्षणिक पात्रता देण्यात आलेले बारावी पास आणि कमाल जे आहे तर तुमच्याकडे जेवढी असेल त्याने तुम्ही अर्ज करू शकता. याच्यासाठी वास्तव्याची अट, रहिवासी अट जी आहे तर ती देण्यात आलेली. स्थानिक रहिवासी असणे अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदावर फक्त त्या गावातील ग्रामपंचायत नव्हे तर महसूल गाव, वाडी, वस्ती, पांडे या क्षेत्रातील रहिवासी यांना स्थानिक समजण्यात येईल. यासाठी रहिवासी असलेले असले बाबत विहित नमुन्यातील स्वघोषणापत्र सोबत रहि स्थानिक रहिवासी पुरावा जो आहे तर तो तुम्हाला द्यावा लागणार आहे. वयाची अट जी आहे तर ती देण्यात आलेली आहे अठरा ते पस्तीस आहे. विधवा असाल तर अठरा ते चाळीसपर्यंत आहे. त्यानंतर तुम्हाला लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे. मराठी भाषेचे ज्ञान कंपल्सरी तुम्हाला असणं आवश्यक आहे. उमेदवार विधवा असल्यास तुम्हाला त्याचं मृत्यूपत्र जे आहे तर ते द्यावं लागणार आहे. उमेदवार अनाथ असल्यास त्याचं प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे. मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटकातील उमेदवार असेल तर त्याचं प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे. अनुभव जर असेल तर मिनी अंगणवाडी सेविका मदतनीस म्हणून किमान दोन वर्षाचा अनुभव असल्यास सक्षम अधिकाऱ्यांनी म्हणजेच बालविकास प्रकल्प अधिकारी यांचे अनुभव प्रमाणपत्र जोडणे आवश्यक असणार आहे. बदली जी आहे तर ती तुम्हाला देण्यात आलेली आहे. त्यानंतर अर्जाचे नाव बदल असेल तर त्याच्या संदर्भातलं आहे, अर्जाबाबत आहे. अर्ज अर्जासोबत जोडायचे प्रमाणपत्राची यादी जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. उमेदवारांना जन्माचा पुरावा, किमान बारावी पास असल्याचं प्रमाणपत्र, मागासवर्गीय असल्यास जातीचे प्रमाणपत्र, त्यानंतर माग बारावीनंतर उच्च शैक्षणिक अर्हता उदाहरणार्थ पदवी पदवीधर, पदव्युत्तर पदवी, D Ed, B Ed, M S C I T किंवा सम M S C I T किंवा समकक्ष इतर शैक्षणिक कागदपत्र जोडायचे आहेत. त्यानंतर निवड प्रक्रिया कशी केली जाणार आहे ते देण्यात आलेलं आहे. त्यानंतर अर्ज कसा करायचा त्याच्या संदर्भातले पण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेले आहे. संपूर्ण जाहिरात जी आहे तर ती मी आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेले आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. हे आहे महिला व बाल विकास विभागांतर्गत जी भरती प्रक्रिया जा राबवली जात आहे अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस त्याच्या संदर्भातली जी जाहिरात आहे लातूर जिल्ह्याची, तर त्याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती असणारा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व अशाच प्रकारचे नवनवीन जाहिरातीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.